नमस्कार, RBM News Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM News Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM News Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM News Maharashtra.
नाथषष्ठी सोहळ्यात विश्वशांतीसाठी पसायदान कार्यक्रम पैठण शहरात सर्वत्र संपन्न. पैठण प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार श्री क्षेत्र पैठण या दक्षिण काशीत श्री संत एकनाथ महाराजांच्या चारशे सव्वीसव्या नाथषष्ठी जलसमाधी पुण्यतिथी पर्यावर दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी दुपारी बाहेरील नाथ समाधी मंदिरात विश्वशांती प्रार्थना समितीचे मुख्य संयोजक प्राध्यापक चंद्रकांत भराट यांनी आयोजित केलेल्या विश्वशांती प्रार्थना कार्यक्रम हा नाथ मंदिर आवारात पार पडला. यावेळी हजारोच्या संख्येने उपस्थित भक्तांनी विश्वशांती प्रार्थना ही पसायदानाने म्हटली. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत भराट यांचे भाषण झाले. कार्यक्रमास संत एकनाथ महाराज संस्थेचे विश्वस्त दादा बारे, दूध संघाचे नंदलाल काळे, प्रमोद कुमार दौंड, समाजसेवक दिनेश पारीख, राजू लोहिया, प्राध्यापक हरिपंडित नवथर, धनराज चितलांगी, केदार मिरदे, श्यामभाऊ रावस, दहीफळे सर, कराडे सर, गणेश बंगार, रहाटे मामा, अमोल लोहारे व अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय तथा जागतिक पातळीवरील संत महंतांनी जे सामाजिक प्रबोधनासाठी जे कार्य केले त्यांचा अभ्यासक्रम प्राथमिक श्रेणीपासून ते पदवीधर अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी शासनाने त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला पुरेसे निधी उपलब्ध करून द्यावा व संतपीठाच्या पैठण येथील उपलब्ध जागेत सर्व इमारती एका टप्प्यात उभा कराव्यात, अशी मागणी यावेळी विविध वारकरी संघटनांनी केली. भाविकांनी या प्रसंगी जगात शांती होवो, सर्व धर्म समभाव या तत्वाने जीवन जगावे म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. नाथषष्ठी सहभागी झालेल्या संत महंतांच्या फाडावरही विश्वशांती प्रार्थना म्हणण्यात आली. Paithan Chhatrapati Sambhajinagar daily up down प्रवासी ग्रुपच्या वतीने आणि एस टी महामंडळाच्या वतीने पैठण यात्रा कॅम्प बस स्थानकात तसेच या नाथषष्ठी महोत्सवात सहभागी झालेल्या शेकडो दिंड्या फाडावरही पसायदान कार्यक्रम झाले. सर्व प्रवासी मित्रांनी चालक, वाहक मित्र, एस टी महामंडळातील सर्व कर्मचारी वृंद, माननीय पदाधिकारी, वारकरी, पैठणकर नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्वश्री पैठण आगार व्यवस्थापक गजानन मडके, वाहतूक अधिकारी राजेंद्र कोलते, मिलिंद रोडे, प्रवासी संघटनेचे केदार मिरदे, विजय गुंजाळ, किरण पंचावले, अच्युत शिंदे आदी उपस्थित होते. RBM न्यूजसाठी ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे, पैठण, छत्रपती.
शांती शांती शांती. श्री शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज की शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज की. भानुदास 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 भानुदास.